मी जो मुलगा दिसतो माझा मुलगा आहे तो बघा तो आठ ते पंधरा दिवसापासून या ठिकाणी काम आलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं काम चालू आहे नागसेन ए नागसेन इकडे ती गेला तू तिकडं पंधरा दिवसपासून माझा मुलगा ह्या ठिकाणी काम करतोय काही नाही होईकलं बाबासाहेबांनी आपल्यासाठी लेखे गेले भेक नाही जो सुद्धा यांचे वय नसताना सुद्धा ही मुलं ह्या ठिकाणी काम करत आहे तो मुलगा आहे मा थापी घेऊन आला काम दाखवत तुम्हाला कॉलम खालून वर भरून येऊस तर तो सुद्धा तिने स्वतः बकेट हातात घेऊन त्यांनी ते काम केलं नाही म्हणत होत तरीसुद्धा फिरत आता तो हे बघा

putar काम करत आहे पुतळ संतना नियमित मोटिव चल देखना था आला कौन करा तो ला तो डालो ला हंता 500 दादा आईश